संजय गांधी निराधार योजना 2500 रुपयांचा हप्ता अखेर GR आला, तुम्हाला लाभ मिळणार का पहा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांगांना मोठा दिलासा. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा निर्णय. दिनांक 15 सप्टेंबर 2025. महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी आज एक मोठा आनंदाचा दिवस आहे. राज्य सरकारने संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या दोन्ही योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या पात्र दिव्यांगांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात मोठी वाढ जाहीर केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना आणि स्वयंसेवी संस्था शासनाकडे वारंवार मागणी करत होत्या की महागाईच्या काळात दिव्यांग व्यक्तींना मिळणारे मासिक 1500 रुपये अर्थसहाय्य अत्यंत अपुरे आहे. त्यामुळे त्यात लक्षणीय वाढ होणे गरजेचे आहे. याच मागणीची दखल घेत सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनात शासनाने घोषणा केली होती की दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणारे मासिक अर्थसहाय्य 1500 रुपयांवरून थेट 2500 रुपये करण्यात येईल. मागणी आणि पार्श्वभूमी. मंत्रिमंडळाची मान्यता. दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयाला अंतिम मान्यता आता देण्यात आली आहे. त्यानंतर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने अधिकृत आदेश देखील जाहीर केला आहे. शासन निर्णयाचे मुख्य मुद्दे. अर्थसहाय्यात वाढ. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य 1500 रुपयांवरून 2500 रुपये करण्यात आले आहे. अर्थसहाय्य वितरणासाठी तरतूद. हे सहाय्य सर्वसाधारण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीतून दिले जाईल. इतर योजनाही लागू. ही वाढ फक्त दोन योजनांपुरती मर्यादित नसून इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनातील दिव्यांग लाभार्थ्यांनाही लागू राहील. थेट खात्यात जमा. लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यातून डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पोर्टलद्वारे हे अर्थसहाय्य जमा करण्यात येणार आहे. अंमलबजावणीची तारीख. अर्थसहाय्यातील ही वाढ ऑक्टोबर 2025 पासून लागू राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.